ठरलं तर मग या मालिकेच्या 24 मेच्या तडक फडक एपिसोडमध्ये आज खूपच छान भाग दाखवलेला आहे आणि सगळे सुभेदार प्रियाच्या विरोधात जात सायलीने स्वप्नात नाही तर सत्यात प्रियाचं थोबाड फोडत सगळा सत्याचा असा काही उलगडा केलाय की सगळ्यांच्या समोर नालायक प्रियाचं खरं रूप कसं आलंय, काय घडलंय सगळं पाहू. इकडे सायली अर्जुनला समजवत असते, सगळं काही ठीक होणार आहे, वाद कलह तंटे हे सगळं सगळं थांबणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता अश्विन भाऊजीसुद्धा या सगळ्यातून नक्कीच बाहेर येतील, आपण हिंमत हरायचं नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, हो मला ना या सगळ्यामध्ये कुणालाही ट्रॉमा द्यायचा नाहीये आणि सगळं सगळं सुरळीतच होणार आहे, मला खात्री आहे ना. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली अर्जुनच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि निवांतपणे झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन म्हणतो, मम्मा तुम्हाला पहिल्यासारखं मुलीसारखं प्रेम करेल तू. आणि त्यावरती सायली म्हणते, खरंच मला खात्री आहे. तोपर्यंत अर्जुन सांगतो, पूर्णाजी तुमच्या हातावरती पुन्हा एकदा राखी बांधेल. असं म्हणत अर्जुन पॉझिटिव्हली सायलीला समजवत असतो आणि सायली मात्र झोपी गेले हे त्याच्या लक्षात येतं. त्यावेळेला अर्जुन आता म्हणायला लागतो, काय झोप आली तुम्हाला, मग झोपा नीट. पण सायली काही झोपत नाही, अर्जुनच्याच खांद्यावरती डोकं ठेवते. मग अर्जुन अलगदपणे तिचा हात काढतो, डोकं आपल्या हातात घेतो आणि त्यानंतर तिला आता छानपैकी उशीवरती तिचं डोकं ठेवतो आणि तिला झोपी लावतो. आणि तिचा हा निरागसपणा बघून अर्जुनला खूप खूप हसू येत असतं. झोपेत असताना सुद्धा सायली सांगत असते, पूर्णाजी आणि आई त्यांच्याबद्दलच बोलत असते आणि त्यावरती अर्जुन आता बोलत असतो, कोणत्या मातीच्या कोणत्या बनलात तुम्ही, इतका तुम्हाला घरामध्ये त्रास दिला जातो तरीसुद्धा त्याच लोकांचा विचार करत बसताय, खरंच एकदम वेगळ्या मातीच्या बनल्यात तुम्ही. असं म्हणत अर्जुन आता सायलीला छानपैकी अंगावरती घालतो आणि तिला आता झोपी लावतो आणि तिचं कौतुक करत असतो. हे सगळं चालू असताना आता मात्र सायली निवांत अर्जुनच्या कुशीत झोपली गेलेली असते. अर्जुनला हे खूप आवडत असतं, तो तिच्या डोक्याखाली हात ठेवतो आणि तसाच बराच वेळ बसून राहतो. इकडे तोपर्यंत रात्री 2 वाजता महिपत शिकरेला दामिनीने बोलवलेलं असतं. महिपतची झोप काही उडत नसते, त्याच्या डोळ्यावरती झोप असते आणि दामिनी म्हणते, तुम्हाला ब्लॅक कॉफी देऊ का? यावरती तो म्हणतो, नाही, ही कॉफी बिफी पिऊन ना आता मला काय खरं हे नाही होत आहे, मला झोप नाही उडायची, झोपल्याशिवाय आपली काय झोप नाही उडत. यावरती मग आता दामिनी म्हणते, ज्या वेळेला अर्जुन सुभेदार कोर्टामध्ये साक्षी आणि पुरावे हे देऊन आता ज्या वेळेला तुमची साक्षी आणि प्रिया या दोघींना खोटं ठरवेल ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुमची झोप उडेल, कळतंय का? जन्मठेपेपर्यंत शिक्षा जाऊ शकते. यावरती महिपत म्हणतो, नाही नाही, तसं काही नाही व्हायला पाहिजे. यावरती मग आता दामिनी सांगते, खरं सांगू तर आता कोर्टाला संशय आलेला असणारच आहे की प्रिया खोटं बोलते म्हणून. आणि अर्जुनने अजून काही पुरावा देऊन जर हे सिद्ध केलं ना की ती खोटं बोलते, तर मात्र तुमचं काही खरं नाही आहे. आणि अचानक वेळेला त्या प्रियाने साक्ष बदलली तर? त्यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, नाही नाही, आपली दहशतच इतकी आहे ना की या सगळ्यामध्ये ती साक्षबिक्ष काय बदलणार नाही, ती काय तिचा बापसुद्धा साक्ष बदलणार नाही. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, तिचा बाप रविराज शिकरे आहे, विसरलात का तुम्ही? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही नाही, पण ही प्रिया, या प्रियाला जीवाची भीती आहे ना, ती आपली साक्ष बदलणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, हे बघा मला काय माहिती आहे का, या अर्जुनने जर का या प्रियाला त्याच्या बाजूने वळवलं तर तुमचं काही खरं नाही आहे हा, मग सगळं सगळं आता संपून जाईल. यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, आओ नाही हो, असं कोण माझ्या बाजूने साक्षीदार फिरणार नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते इकडे दामिनी, हे काय म्हणजे आता तुमचा इतका विश्वास आहे? यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत, विश्वास नाही, आपण काय, आपण जीव घेऊ एकेकाचा, प्रत्येकाला जीवाची भीती आहे ना. यावरती आता दामिनी म्हणते, कसं आहे ना, लोकांच्या काही हॉबी असतात, तुम्हाला काय लोकांना जीव घेण्याची हॉबी आहे की काय? सारखं आपलं जीव घेईन, हे करीन ते करीन, हा काय तुमचा छंद आहे का छंद? यावरती तो म्हणतो, हो हो छंदच आहे, म्हणजे मला ना हे असं भारी आवडतं, म्हणजे मी तसं बघायला गेलो ना तर या सगळ्यामध्ये शाळेची 2 वर्ष फुकट गेली असतील, पण त्यानंतर माझा छंद मी जोपासला. मुळातच हा छंद मला शाळेतच लागला. मी शाळेत असताना माझा एक मित्र होता बाजूला बसायचा, तर मी चोरी केली आणि त्याच्यावरती आळ टाकला, मग काय त्याला दे दनादन मारत त्याला शाळेतनं हकलून दिलं ना, ह्यात मला मजा यायला लागली. मग आज हा मित्र, उद्या तो मित्र, असं करत प्रत्येकाला मी घराबाहेर काढत राहिलो, शाळेबाहेर काढत राहिलो आणि मग मला हे आवडायला लागलं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दामिनी सांगते, अच्छा. आणि दामिनी त्याला आता पुढची मुलाखतच जणू घ्यायला लागते. इकडे तोपर्यंत प्रियाला झोप येत नसते. तिला या सगळ्यामध्ये आठवत असतं ते म्हणजे अर्जुन आणि आता अश्विन या दोघांचं मिलन. आणि ती विचार करत असते, सगळेजण इतके छान राहिले तर ते सगळेजण एकत्र येतील आणि मला बाजूला काढून टाकतील, मग माझं काही खरं नाहीये. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये इकडून तिकडून अस्वस्थ होत असते. काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून यांना या सगळ्यामध्ये एकत्र येऊ द्यायला नकोय. यावर दामिनी म्हणते, हा शिकरे, आता हे झालं तुमचं शाळेतलं, पण तुम्ही पहिला खून कसा काय केलात?
यावरती मग आता महिपत सांगायला लागतो, त्याचं काय आहे, मी ना एकदा खून केला आणि तो मुर्दा जेव्हा पाडला ना तेव्हा मला गुदगुद्या व्हायला लागल्या हो, आणि मग तेव्हा मला कळलं की हे आपल्याला भारी आवडतंय आणि मग तेव्हापासून, असं म्हणत तो डिटेलमध्ये माहिती सांगायला गेल्यावर ती दामिनी चिडते आणि शिकरे, मी काय तुमचा पॉडकास्ट घ्यायला बसले का? तुम्ही काय मला हे सगळे हे करताय का, मुलाखत देताय का खुनाबद्दलची? यावरती महिपत म्हणतो, कसला पॉडकास्ट? यावरती ती सांगायला लागते, शांत राहा, मला तर कळतच नाही आहे कसलं तुमच्यासोबत मी लागलेली आहे ते. मला एक सांगा, आत्तापर्यंत तुम्ही जे काही साक्षी पुरावे दिलेत ना त्याची इकडे नोंद आहे, त्यातले साक्षी पुरावे परत कधी येतील काय ते सांगा. सगळ्यात पहिली ही शिवानी, ही शिवानी म्हणजे ही तीच ना जिला तुम्ही साक्षी 2 तास कुठे आहे हे खोटं बोलायला सांगितलं ते. यावर महिपत म्हणतो हां. यावरती ती सांगते ती परत येईल का? महिपत सांगतो नाही नाही, ती काय परत यायची नाही. आणि त्यावरती आता दामिनी म्हणते नाही, ती परत आली ना तरी तिची साक्षीला काही महत्त्व राहणार नाहीये. आणि नंतर हा मित्र अमित, हा अमित म्हणजे कोण? यावरती महिपत सांगतो तो साक्षीचा मित्र आहे, त्याने साक्ष दिली होती की ती हॉटेलमध्ये होती, पण तो काय परत नाही यायचा, तो गेला अमेरिकेला. त्यानंतर मग आता दामिनी तिसरा साक्षीदार वाचते आणि हरीश, हरीश कोण आहे हा साक्षीदार असं म्हणत दामिनी हरीशबद्दल विचारलं असता मग मात्र आता महिपत सांगतो हरीश कोण हरीश? यावर दामिनी म्हणते काय करता शिकरे, इथे दिलेलं आहे कोर्टामध्ये हरीश म्हणून कोणीतरी साक्षीदार तुम्ही सादर केला होता, त्यांनी तुमच्या बाजूने साक्ष दिली होती, मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिली होती. यावरती तो म्हणतो हा हा हरीश ना, नाही नाही हरीश नाही परत यायचा. यावरती दामिनी म्हणते नाही, पण त्याला जर का फितूर केलं तर आपल्या अर्जुन सुभेदारनी. यावरती तो म्हणतो नाही नाही, तो गेला ढगात. यावर दामिनी म्हणते काय शिकरे, अहो तुमच्या बाजूने साक्ष देणाऱ्या साक्षीदाराला सुद्धा तुम्ही मारलात आणि ते का? असं म्हणत दामिनीला या प्रश्नाचं काही उत्तरच भेटत नाही. म्हणजे शिकरेनी आपल्याच बाजूने असलेला हा साक्षीदार का मारून टाकला? त्यावरती मग आता महिपत सगळी स्टोरी सांगतो की कोर्टात तर त्याने साक्ष दिली होती की मधुभाऊ हे चुकीचे धंदे करतात, पैसे लुबाडतात, माझ्याकडून पण पैसे घेतले होते, परत काही दिले नाही, असं तसं. ही साक्ष त्यांनी कोर्टात तर दिली रविराजांच्या साक्षीने, पण त्याच वेळेला जेव्हा आता बाहेर आल्यावरती त्याला ज्या वेळेला सायलीने मॅन्युपुलेट केलेलं की मधुभाऊंनी तुमच्यासाठी इतकं काही केलं आणि इतकं काही करून आता तुम्ही त्यांच्यावरती उलटलात, हे जेव्हा बोललं तेव्हा तो हरीश फितूर झाला आणि हरीश आमच्या विरोधात साक्ष द्यायला तयार झाला आणि म्हणूनच त्या हरीशला मला टपकवावं लागलं, एका झटक्यात टपकवून टाकलं आणि त्यामुळे आता ना राहिलाय हरीश ना राहिले हरीशची साक्ष.
यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, अहो काय चाललंय हे, म्हणजे तुम्ही हे सगळं कसं करता हो? म्हणजे बघा ना, आता हा मर्डर केलात, ह्याच्या आधी मर्डर केलेत आणि तुम्ही अजिबात कोणत्याच मर्डरमध्ये अडकलात पण नाही. म्हणजे महिपत शिकरे, तुम्ही काय नक्की करता काय या सगळ्यामध्ये? आता मला तुमचाच विचार करायला पाहिजे की तुम्ही हे सगळे मर्डरचे लपवता लपवा कसे करता? असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, काय नाही, सोपं आहे. मी ना असं म्हणत महिपत आपली सगळी स्टोरी डिटेलमध्ये सांगायला लागतो. मी काय करतो, कसं करतो, कशा प्रकारे या सगळ्यामध्ये आता खून झाला की कसा लपवतो, डिटेलमध्ये महिपत आता जणू काही इंटरव्ह्यूज देत असतो. यावरती दामिनी सुद्धा अच्छा असं असं म्हणत खुश होत असते. बरं, इकडे आता हा इंटरव्ह्यू चाललेला असताना प्रियाच्या डोक्यामध्ये विचार येतो, दुसऱ्या दिवशी सकाळी काहीही झालं तरी आज मला वाद उकरून काढलाच पाहिजे. म्हणजे आता जेणेकरून हे शांती चालले ना घरामध्ये, ही शांती भंग पावलीच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा मला आता काहीतरी करायला पाहिजे. मग काय, प्रिया आपल्या रूममधनं जी येते ती ओरडतच येते. इकडे तोपर्यंत सायली आणि विमल यांचा आता स्वयंपाकाचा मेन्यू ठरत असतो आणि त्या दोघीजणी स्वयंपाक बनवण्याचा विचार करत असतात. त्याच वेळेला विमल आता पीठ मळत असते. ज्या वेळेला विमल पीठ मळत असते आणि त्याच वेळेला इकडे आता प्रिया येते. विमल, विमल कॉफी दे मला. विमल, माझी कॉफी कुठे आहे? किती वेळा सांगायला लागणार आहे माझी कॉफी माझ्या वेळेत पोचव म्हणून? यावरती आता इकडे विमल सांगते, पण तन्वीताई तुम्ही तर आत्ताच कॉफी मागताय. यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, अगं मग न मागता मला कॉफी मिळणार नाही आहे का? न मागता या सगळ्यामध्ये आता मला कॉफी मिळालीच पाहिजे. काय फालतूगिरी आहे तुझी? या घरची सून आहे मी, काहीही झालं तरी मला कॉफी दे. यावरती विमल सांगते, ठीक आहे, माझे हात न पिठाचे आहेत, 2 मिनटं पीठ मळते आणि मी कॉफी ठेवते. यावरती सांगते, काही नाही, आत्ता हात धु, आत्ता हात धुवून आत्ताच्या आत्ता मला कॉफी दे, मग मला काही माहीत नाही आहे. असं म्हणत इकडे आता चांगलीच ती चिडलेली असते. यावरती विमल सांगते, ठीक आहे. मग विमल हात धुवून कॉफी द्यायला ते त्यावेळेला सायली म्हणते, थांबा विमलताई, कोणीही मुजोरगिरी मे काहीही बोलत असेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये नंतरच कॉफी द्या. यावरती प्रिया आता चिडते आणि तू काय मला या सगळ्यामध्ये आता अतिशहाणी समजतेस का? मी त्या मोलकरणीला सांगतेय की मला कॉफी दे, या घरची सून सांगतीये की तिला कॉफी दे, तर या घरच्या सुनेचा अधिकार डावलून तू तिला सांगतेस मोलकरणीला कॉफी करू नका म्हणून. यावरती मग आता सायली सांगते, प्रिया तोंड सांभाळून बोल, काय शब्द वापरतेस? या घरच्या त्या मोलकरीण नाहीये, त्या आपल्याला मदत करतात, मदत करतात म्हणून त्या या सगळ्यामध्ये आता त्यांच्याबद्दल काहीही वाईट शब्द बोलशील तर मात्र मी ऐकून घेणार नाहीये हं.
जरा तोंड सांभाळून बोल, कुणाशी बोलतेस ते लक्षात घे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रिया, या या मोलकरणीसाठी, या मोलकरणीसाठी तू आता माझी बाजू मला ओरडती आहेस. यावरती सायली सांगायला लागते, हे बघ, प्रत्येकाला त्याचा रिस्पेक्ट असतो, तू रिस्पेक्ट ठेवत नाही आहेस तर मला तुला बोलायलाच लागेल. यावरती प्रिया म्हणते, वा वा वा, मी या घरची धाकटी सून आहे म्हणून तू मला मोठेपणाचा माज दाखवतेस का? प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये मी धाकटी म्हणून तुझं काही ऐकून घेणार नाहीये. धाकटं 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 किती वेळा हे सगळं ऐकून घ्यायचं ग? यावरती सायली म्हणते, हे बघ, तू या घरची सून आहेस ना, तर या घरचे सुनेचे अधिकार हवे असतील ना तर पहिले कर्तव्य बजावायला शिक. कर्तव्य बजावण्याशिवाय तू आता या सगळ्यामध्ये पहिल्यांदा फक्त हक्क आणि दुसऱ्यावरती अधिकार गाजवणं एवढाच विचार करते आहेस ना? यावरती प्रिया म्हणते, हां, म्हणजे आता तू मोठेपणा दाखवतेस का? मी लहान म्हणून आम्हाला काहीही किंमत नाही आहे का? असो आम्ही धाकटे पण म्हणून आमचासुद्धा इकडे अधिकार आहे. आम्ही असो लहान पण या प्रॉपर्टीवरती तितकाच अधिकार आहे. पैसा हे सगळं अडका आमचं पण आहे. तुला काय वाटलं तू मोठी आहेस म्हणून या सगळ्यामध्ये तू आता सगळ्या प्रॉपर्टी आणि पैशावरती अधिकार गाजवशील? अगं हे आमचं पण आहे. यावरती आता सायलीला कळतच नाही ही कुठचा विषय कुठे भरकटवती आहे. मी कधी म्हटलं धाकटं नकटं आणि पैसा आणि हे सगळं? त्यावरती आता इकडे सायली म्हणते, काय मी बोलले काय तुला प्रिया, काय बडबडतेस तू? प्रिया म्हणते, हे बघ, तू त्या मोलकरणीसाठी मला हे केलंस कारण मी धाकटी आहे म्हणून, तुला मोठेपणाचा माज मिरवायचा आहे म्हणून. पण एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात माझी किंमत तेवढीच आहे. ही प्रॉपर्टी पैसा पण माझंच आहे आणि या सगळ्यावरती माझा पण अधिकार आहे. हे सगळं बोलणं चालू असताना इकडे ज्या वेळेला मग सगळे सुभेदार खाली येतात त्यावेळेला प्रियाचा सूर बदलतो. काय झालं होतं? मी एक कॉफी तर मागितली होती ना? एक कॉफी देण्यासाठी मी धाकटी आहे इतकं सगळं मला सुनावायची काय गरज होती? मला खरंच कळत नाहीये की नक्की काय चाललंय. असं म्हणत ती आता आरडाओरडा करत तिचा चिडण्याचा सूर आता रडण्यापर्यंत आलेला असतो. आणि मग त्यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी का आवाज वाढवतीयस? काय चाललंय तुझं हे? आपल्या घरामध्ये इतका आवाज कधीपासून वाढायला लागला? यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, पूर्णाजी कधीपासून म्हणजे मला या घरामध्ये मोलकरणीचा सुद्धा दर्जा नाहीये तेव्हापासून. यावरती पूर्णाजी म्हणते, झालं तरी काय? यावरती मग आता इकडे रडायला लागते प्रिया. आणि आई, कधीही नकटं असावं पण धाकटं असू नये म्हणतात ना, तेच खरं आहे. ही सायली मला सांगत आहे की मी धाकटी आहे म्हणून या घरावरती माझा अधिकार शून्य आहे, या घरावरती माझा अधिकार बिलकुल नाही आहे असं मला ही तन्वी, ही प्रिया सांगत आहे, सायली सांगत आहे. आणि मला आता या घरामध्ये काडी मात्र किंमत नाही आहे. म्हणजे आता मी काय करले होतं, मी फक्त एक कॉफी मागितली होती ना, या कॉफीवरून मला इतकं बोलायची काय गरज होती? एक कॉफीसुद्धा मागण्याचा मला अधिकार नाही आहे का या घरामध्ये? आणि मी काही बोलले तर ही डायरेक्ट पैसा प्रॉपर्टी अडका ह्याच्यावरती पोचली. म्हणजे आता मी या सगळ्यामध्ये काहीही केलं तरीसुद्धा मी इथली कोणीच नाही आहे का?
असं म्हणत प्रिया आता नको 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 ते सगळं बडबड बडबड करत असते. अर्जुन सायलीला आता खुणेनेच विचारतो, काय आहे? सायली म्हणते, काही नाही, तुम्ही लक्ष नका देऊ. तोपर्यंत अश्विन आता तिला पाणी देतो आणि कल्पना तिला आता समजवून सांगत असते, हे बघ तन्वी, तू त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत मग मात्र ती आता प्रियाला समजवण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला प्रिया म्हणते, नाही आई, मला खरंच खूप वाईट वाटते, म्हणजे या घरात मला काडीची किंमतच राहिलेली नाहीये. असं म्हटल्यावर ती प्रिया आता जोराजोरात रडायला लागते. आणि आता तोपर्यंत इकडे प्रताप चिडतो आणि बाद झालं, आता कुणाचाही आवाज मला नको आहे, किती घरामध्ये कलह तंटे, किती कलह तंटे. त्यावरती अश्विन म्हणतो, डॅडा इतकं सगळं होऊन सुद्धा आता तुम्ही आम्हालाच गप्प करणार का? म्हणजे माझ्या बायकोने एक कॉफी मागितली तर तिचा घरामध्ये कॉफी मागण्याचा सुद्धा आता अधिकार नाही आहे का? आम्ही धाकटे असलो म्हणून आम्हाला हे सगळं इतकं सुनावणार का? यावरती पूर्णाजी म्हणते, थांब अश्विन. यावरती मग आता विमल सांगायला लागते, माफ करा अश्विन दादा, चूक माझीच आहे. तन्वीताईंनी माझ्याकडे कॉफी मागितली होती आणि त्यावेळेला माझ्या हातामध्ये पीठ होतं, माझे हात पिठाचे होते. मी त्यांना म्हटलं नंतर म्हणजे ते कॉफी बास, माझीच चूक झाली, मी हात धुवून त्यांना कॉफी द्यायला पाहिजे होती. असं म्हटल्यावर ती मग प्रियाला कळतं की ही विमल जर का खरं खुरं बोलली तर आपलं भांडं फुटेल, काय करू काय करू. मग त्यावरती प्रिया आता म्हणायला लागते, विमलताई मग मी तुम्हाला काही बोलले का त्याच्यावरती? बोलले का तुम्हाला मी काही त्याच्यावरती? नाही ना? मग इतकं सगळं रामायण करायची काय गरज होती ह्या सायलीला? यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, तिला प्रश्न विचारलायस ना, तिला जर का प्रश्न विचारलायस तर तिला याचं उत्तर देऊ दे ना की तू बोललीस की नाही बोललीस. प्रश्न पण तूच विचारतेस, उत्तर पण तूच देतेस, विमलला बोलू दे काय झालं ते. यावरती प्रिया सांगायला लागते, ही विमल आहे ना, ही विमल सायलीचीच बाजू घेणार ना, ती थोडी ना माझ्या बाजूने बोलणार आहे. तिचं आणि सायलीचं गुळपीठ आहे ना, त्यामुळे ती फक्त आणि फक्त तिचीच बाजू घेणार. मग कशाला कशाला तिला आता बोलायला सांगायचं आहे? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मग तिला प्रश्न विचारला होतास ना. यावरती मग आता इकडे प्रिया सांगते, आई मला तुम्ही सांगा, मी लहान असले म्हणून काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, हे धाकटं नकटं हे काय मला कळत नाहीये, पण खरं सांगू का तर तुझे विचार इतके कोते आहेत ना. यावरती प्रिया म्हणते, काय? यावर तो म्हणतो, हो तुझे विचार मात्र खूप लहान आहेत आणि या सगळ्यामध्ये तू ना जेव्हा जेव्हा तोंड उघडतेस ना तेव्हा खोटंच बोलतेस. कारण कसं आहे ना, सुभेदारांची धाकटी सून ही फक्त आणि फक्त खोटं बोलण्यासाठीच एक्सपर्ट आहे. जेव्हा जेव्हा तिने तोंड उघडलंय तेव्हा ती खोटंच बोललेली आहे. आणि या सगळ्यामध्ये आता विमल आहे ना, विमल सांगूच शकते, पण खरं सांगायचं तर खरं तर तुझ्या खोटं बोलण्याला साक्षीदार कुणी गरजच नाहीये. कारण तू जेव्हा जेव्हा बोलशील ना तेव्हा खोटंच बोलशील, हे कोर्टापासून इथपर्यंत सिद्ध झालेलं आहे.
त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जास्त काही मला बोलायला लावू नको. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन पण भडकतो, अश्विन सुद्धा चिडतो. यावरती प्रिया आता इकडे सायली म्हणते, मुळातच मी धाकटं बिकटं असं काही काढलंच नव्हतं, विमलताईंना त्यांचा त्यांचा रिस्पेक्ट द्यायला पाहिजे इतकंच मी बोलले होते. यावरती अर्जुन म्हणतो, हे काही सांगायला कुणी यायला नकोय, आम्हाला सगळं कळतंय, तू कुणाशी कसं वागतेस, कुणाला किती रिस्पेक्ट देतेस, असं म्हणून टोकाची भांडणं आता सुरू होतात आणि प्रियाला हेच हवं असतं. मग त्यामध्ये पूर्णांची तोंड घालते आणि अर्जुन हे बघ, मी एक सांगू का, मुळातच धाकटं आणि मोठं करण्यासाठी आम्ही तुझ्या बायकोला या घरची सून मानतच नाही आहोत. जर आम्ही तुझ्या बायकोला या घरची सून मानत नाही तर या सगळ्यामध्ये आता काय संबंध काय आला की या सगळ्यामध्ये आता आम्ही तुझ्या बायकोला सून मानत नाही तर प्रिया लहान असण्याचा, तन्वी लहान असण्याचा बाद झालं, आता हा वाद सगळा थांबवा. यावरती अश्विन म्हणतो, नाही नाही, कसं आहे ना, तू आम्हाला धाकटं म्हणतोयस. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, तू मध्ये पडू नकोस, मी तुझ्या बायकोसोबत बोलत आहे. यावरती अश्विन म्हणतो, का मध्ये पडू नको, मी मध्ये पडणार, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी मध्ये पडणार म्हणजे पडणार. तुम्ही तिला बोलताय म्हणजे तुम्ही मला सुद्धा बोलताय, ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे दोघांच्यामध्ये खूप भांडणं होतात. अश्विन आता पेटून उठतो आणि तो सांगायला लागतो, तू तू प्रत्येक वेळेला तन्वीला बोलतोस, मी काहीही बोलत नाहीये, पण दरवेळेला तिच्या बाजूने उभं राहायला आता मला लागणारच आहे, कारण माझ्या बायकोला या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी आता तू बोलतोयस ना ते मी ऐकून घेणार नाही. दोघांच्यामध्ये भांडणं होतात आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, तिच्या मूर्खपणाच्या पट्टी तुझ्या डोळ्यावरती बांधली गेलेली आहे आणि म्हणून म्हणून तुला जग तसंच दिसतंय. असं म्हणत दोघांच्यामध्ये जोराजोरात भांडणं सुरू होतात. आणि हे चालू असताना मग आता प्रिया अश्विनला सांगते, बघितलंस ना अश्विन काय चाललंय ते, म्हणजे आता हा तुझा भाऊ तुझ्यावरती अरेरावी करत तुला दरवेळेला असं हे घालून पाडून बोलत असतो. अर्जुनला हे सगळं सहन होत नाही, कारण दोघांच्यातली भांडणं आत्ता कुठे आता कमी झालेली असतात किंवा आत्ता कुठे दोघांच्यातली भांडणं थांबलेली असतात. पण त्याच वेळेला पुन्हा ही भांडणं सुरू झाल्यावरती अर्जुनला खूप वाईट वाटतं आणि अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं. अर्जुन आता कोपऱ्यामध्ये बसून थोडासा डोळ्यात अश्रू पुसत असताना इकडे प्रिया म्हणते, बघितलंस, आधी स्वतः हे सगळं करायचं आणि त्यानंतर रडण्याचं नाटक करायचं, हे सगळं सगळं ना यांचीच नाटकं आहेत, ही सगळी नाटकं आहेत नाटकं. मग मात्र आता सायली चिडते. रडणाऱ्या अर्जुनला पाहताना सायलीचं मस्तकच फिरतं. प्रियामुळे अर्जुनच्या डोळ्यात आलेलं पाणी बघून आता इकडे सायली चिडते आणि चिडलेली सायली प्रियाच्या खाटकन एक मुस्काटीत देते आणि आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय, खबरदार जर या सगळ्यामध्ये पुन्हा आता त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर बघ, आणि यापुढे आता मी गप्प बसणार नाहीये, जो चुकीचा तोच रडणार, असं म्हणत सायलीने 2.0 व्हर्जन दाखवलेला.